गाईज, कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत आहे. तुम्हा सर्वांना गटारी अमावस्याच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण ह्याच्याप्रमाणे सांगितल्याप्रमाणे आपला व्लॉग नक्कीच पडणार आहे. आज गटारी अमावस्या असल्याकारणाने आत्ताच जेवण झालेलं आहे फायनली आपल्या एवढ्या सगळ्या फॅमिलींचं. सो जेवायला जायचं आहे, त्याच्या अगोदर थोडं हे करून घ्यायचं आहे आणि मग जायचं. तर जेवण आपलं रेडी आहे, जेवणासाठी आपण सज्ज झालेलो आहोत गटारी अमावस्याचं. तर गटारी स्पेशल आपल्याकडे असणार आहे chicken, chicken vade, mutton vade. म्हणजे वडे एकच असणार आहेत, फक्त आपल्याकडे दोन हे असणार आहेत. एक चिकन पण बनवलं आपण आणि मटन, असं दोन्ही आपल्याकडे कालवण आणि हे आहे. आणि भात आहे, कोशिंबीर आहे. मस्त एन्जॉय करायचं आहे. फायनली आपलं सगळं जेवण झालं आहे, आता जेवायला पंगत पडेलच, त्यानंतर आपण बघूया. ठीक आहे, बाय. पाऊस एवढा पडतोय विचारून सोय नाही. बघू शकता प्रत्यक्ष इथं आपलं जेवण चाललेलं आहे. वड्यांवाली बाई लक्ष्मण व्हायचे नाही, गटारी स्पेशल चालू आहे, जोरात काम चालू आहे. इकडे पाऊस आहे. कोंबडी वडे आहेत का चिकन वडे?
आम्ही इकडे वडे बनवतो.
इकडे चारी बाजूनी पॅक केले, त्याच्यामुळे काय दिसणार नाही एवढी. ही आपली नर्सरी फार्म आहे, दादानी लावले मस्तपैकी. आणि इकडे आपला जेवणाचा बेत आहे. पाऊस जोरात पडतोय.
हा ये ना आपल्याला पण पाणी.
किती पडतोय तुम्ही आज
ते जेवताना आला पाहिजे.
हा.
भगवान दादानी फोन केलाय. आणि पॉकेट आहे तसंच. एक महाराणी तर पूर्ण हिरोईनच आहे. अरे परत दादानी फोन केला.
शेगडी शेगडी उचलायला कापू हे कापू खाली.
बोला.
थांब जरा, त्याला बघू दे. सो हाय गाईज, कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण छान आहे, मस्त आहे, मजेत आहे. तर दुपारी आपण सांगितल्याप्रमाणे गटारी स्पेशल. तर काय बोलला रे?
आरू मारे.
हां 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 हां, बरोबर काढ,
शेताचं नाही मग पप्पांना पण ना मग.
आरू तिकडे
बरोबर केलं. थांब, अख्ख्या पोलादपूरला कळू दे. थांब जरा.
इकडे ऐक ऐक,
ए गॅस आहे.
तिकडे पाठी आहे
इकडं गरम आहे
तिकडे कढई गरम
आरू,
ते थोडं
आहे.
इकडे आरू, इकडे तू ह्या साईडला.
गरम आहे.
ओ अण्णा, बोला.
मग भाई काय म्हणतस?
ते खाली जा.
बंद कर.
बोल, काय बोलू?
मी काय
म्हणून आला होता दादा.
कोण म्हणलं? कधी?
मग आम्ही गेलो ना नेरामध्ये, तेव्हा तो निघाला होता जायला घरी.
हं? बस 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 बस.
जास्त झालं.
मग तेल नको टाकू, तो खाणार नाही, कमी आहे.
त्यातलं काढा नाही तर दादा त्या पलेत्याने.
राहू दे. नाही.
नको.
तो अख्खा मसाला घेतला. हे बघ, इथे टाकलं पाकिट.
मसाले
मिरी टाकू का?
नको.
हं?
लवंग, दालचिनी हे टाका, ते फुल टाका आणि हे थोडं हे टाका, तो मिरचीचा मसाला टाका.
दोन दोन थोडे थोडेसे
लवंग.
अद्रक
ते सगळं नंतर मिरची थोडा आहे म्हणजे
हं? त्यात कशा तरी बाहेर
ते काय गरम आहे चालेल.
असं
हो.
तिथली काश्मीरी घे.
बघ कसा तिखट वास आला.
काश्मीरी काश्मीरी तिखा झाला.
जेवढे रुमाल नाही जाणार.
हा घ्या.
थोडी द्यायची काय?
घ्या थोडी. थोडी ते म्हणजे
टाका घ्या.
काट मारा नको ना, फक्त टाका नाही आता.
हं.
ते होईपर्यंत मारून ठेवा.
पकडो. दहीचं पाकिट कुठं टाकलं?
देते
दही
बरोबर आहे ना?
दही.
कपडा तुझ्या हातात आहे.
नाही तुमच्या इथे ना
काय पाहिजे काय तुम्हाला?
कापायला सुरी लागल.
ह्याला टाकायचं तर ठेवलं.
काय नाही, नंतर पण टाकला तरी चालतो.
ते टोमॅटो अजिबातच गेलं नाही.
चिकन टा मी तर चिकन शिजल्यावर अर्धा टाकतो वरतून.
तो असं पण शिजूनच जाणार तो.
लाल मसाला टाकला.
कलरवाला ना बेडगीचा
नाही नाही, लाल मसाला टाकला नाही का?
काढायला आता
टाकला? मला तर वाटत नाही टाकला. नाही टाकला.
नाही नाही तो नाही टाकलाय आपण, फक्त खोलून ठेवलंय मी ते.
मोटर चालू केली.
काय
अहो, एवढे.
पिशवी खराब होईल, छोट्या पिशवीने टाकायचं.
असं हे करा ना.
ही
चिकन आहे ना?
हा.
हे आहे आपलं चिकन. हां, ते पण शिजून घेतलंय.
आणि टाकू का थोडं?
टाका तुम्ही.
फक्त टाकायचं, लगेच कडाला का काढायचं.
बस ना, बस. हम्म.
आता हे जाणार आहे आपलं चिकन याच्यात. धडा गटारी स्पेशल
साईडला जरा अंगावर सोडून.
चिकना.
एवढं तिखट लागत नाही.
चवीनुसार मीठ त्याच्यात जाणार आहे चिकनमध्ये.
तुमचं काय ह्याच्याने टाका अंदाजाने,
ते जाडं मीठ आहे ना, थोडं येत नाही.
काळी मिठाचा अंदाज नाही.
तुला काय करायचं आहे?
गाठ मारा, ठेवून द्या, झालं काम त्याचं.
मी नीट लावले ते येईल असं आहे ना? हा,
त्याच्या पुढचं
ते तिथे नीट लावले तिथे ना. ह्या बाजूला कोणाला आहे?
तर होते मटन मटन
बाजूला तो हा बाल्या बाल्या आपला आहे तो.
मांगाचा
हे टाक.
एक चम्मच भर ठेवा. ठीक आहे, ह्याच्याने टाकू. ते पाणी वाता पहिलं.
घट्ट घट्ट राहील तो, नंतर राहील असा पण. नका घालू दादा तर चम्मच खराब होईल नाही तर.
गेलं लाल कलर गेला, वाईट झाला. थोडा आमचा नेम चुकला नाही तर चला एक नंबर काम झालं.
हम्म.
थोडा आपला नेम चुकला.
मोहित्याने काय फोन नाही केला?
कोणी
मोहित्याने.
त्याला हा हे सापडलेला.
लिंक सापडली असेल.
हम्म. ते गेला असेल ना.
हे काय आहे?
हम्म?
कांदा हे.
हम्म, कांदा खोबरं
दादा खाली सांडलं.
अजून टाकू.
हम्म.
याला फोड.
ओढू.
हम्म.
नमक.
काय परत
कडा आला का तो मसाला टाकायचा.
ए हा
वरून
उकळी आली की मसाला टाकायचा.
माझा ते
सालन बनवायचं आहे, सालन मुसलमान लोकांनी. बस झाला, ठेव तो. हम्म.
काय हवे दादा तुम्हाला?
का पाहिजे?
पाणी थोडं सगळं धुवून चोरून टाकूनच देते, मिरची बिरची.
सगळं एकत्र राहतोय. भांडी घासून टाकते. हे पहिले सगळं टाका, घासून बिसून घेते पूर्ण.
थोडं दारू पाहिजे होती, वाईन टाकली असती एक नंबर.
ह्याच्यात
मग हॉटेलमध्ये वाईन टाकतात.
देशी येऊ देऊ का?
अनिल दादाला सांगू.
देशी हा. अरे वास वास.
देशी आलेच म्हणा दादा.
हा काय हो? हो
मटन
हे टाकलं.
जाणार आहे मटन. अरे गरम आहे ते.
आता झाली एकावन्न रुपये.
ठीक आहे, नाही ते
बरंच ना देऊ दादा हे.
मटन कमी पडलं रश्याला.
तुला अजून मटणच होते.
मी तुला सांगितलं हां.
बाय अजून लय भात पण व्हायचा हाय, भात व्हायचा आहे.
मसाल्याच्या हिशोबाने
हम्म.
तेवढंच ठेवणार मी.
हा हा
असं काय रस्ताच.
होते ना, आपल्याला अंदाज माहिती पडेल ना. नेक्स्ट टाइम नाही चुकणार.
अनुभव घेत राहायचे म्हणजे चुका नाही होणार.
एक पार्टी वापर करायचा.
मेन म्हणजे याच्यात होतंय की नाही ते बघायचं आपल्याला खाऊन.
आणि आता परवाच्या एका ह्याच्यात मध्ये समजलं आपल्याला दोन किलो मध्ये
हा
हां, बिर्याणीच्या ह्याच्यामध्ये ना आपण बनवले ते
म्हणजे जेवढी ती चार आहेत.
संध्याकाळी एक टाइम होऊन जातो. म्हणजे ते अजून काय घेतली नाही काय पूर्ण? की आता कालवण आपलं मटणाचं झालेलं आहे पद्धतशीर.
मी आता आलोय म्हणून काम तुला चालू केलं होतं मी.
थोडं येत आहेत. छानपैकी आपली गटारी होणार आहे असं वाटतंय. कधी होणार आहे? अवतार भया बाई तेच. अरे बापरे, आलेलं आहे. हा तुम्ही बघू शकता, हा संकेत आहे.
ठीक आहे, ठीक आहे, लवकरच या पण.
हो आहे गाईज, तुम्ही मगाशी आपण बघितलं होतं आपल्या व्हिडिओमध्ये की मगाशी आपण जेवणाचा बेत केला होता.
आता कशाला आता
आज गटारी अमावस्या आहे आणि गटारी स्पेशल जेवण आपल्याकडे चिकन आणि <laughs> मटन वडे आहेत.
बडे मोऱ्याला
आणि इकडे मॅडम आमच्या
बडे मोऱ्याला पाठवशील.
बाई का करतात बघा, कोशिंबीरची तयारी करतात. इथं काय दोन महिन्या बाई ती आपली मुरंबामधली नाही का, ते नाव काय विसरले, रम्मा.
रमा.
तर ही ठम्मा इथं आपली काहीच काम करत नाही, उगाच आपल्या हाती. हे आहेत आपल्या, आपण ब्लॉगरच आहेत आपल्या याच्यामध्ये, यांच्यामधून बघू शकता. हे आमचे हरिभाऊ आहेत पद्धतशीर. हा दादू आहे आमचा. हाय का दादू? नशीबाई केला नाही तर पोपट केला असता माझा. हा संकेत आहे.
कोणाला? हा हा ती तंदुरी तंदुरी तंदूरवाले ना,
पाठून येत आहेत हे लक्ष्मण मोहिते आहेत, ही अनुष्का मोहिते, त्याचबरोबर हे जितेंद्र मोहिते, हे सगळे भाऊ आहेत, दीर भाऊ आहेत सगळे हे आपले आहेत.
तंदूर बिर्याणी आणले.
ह्यांना ओळखू शकता तुम्ही, यांचा पण युट्यूबवरती आहेत व्हिडिओ. सांग राणी
काय सांगू राणी.
काय सांगू राणी मला गाव सुटाना, हा व्हिडिओ आहे आणि या करणार आहेत.
हा, मी परवाच बघितली, मी आत्ताच ताईंना बोलली.
पद्धतशीर खुशी विषयी आहे. जेवण आपलं झालेलं आहे फायनली आपलं.
काय काय बाप्पा?
हा सगळं इथं हे टाकलेलं आहे, सगळं जेवणाचं व्यवस्थित ठेवलेलं आहे छानपैकी.
चटई हवे?
आता आपण पंक्तीला जेवायला बसणार आहोत. ही आमची आरू आहे, अवतार बघा तिचा, हिरवी बघा, डायरेक्ट जेवायलाच बसलेली आता.
कुठेतरी शेतात गेलेला गावाला गेलो होतो. तेव्हा ते गाणं
फोटो काढले ते.
हम्म हा मस्तपैकी एकदम फायनली.
व्हिडिओ आहे, व्हिडिओ.
ही हा आमचा परिवार आहे सगळा,
काय फेमस
मोहिते पवार सगळे
या पोरे होय, ये बा.
छानपैकी झालेलं आहे बेत. मस्तपैकी भात, chicken वडे सगळं इकडे मस्तपैकी हिरवं आहे.
ए लहान पोरांनी जेवढ्या ज्यांच्या ज्यांच्या हातात मोबाईल आहे ना, पहिले मोबाईल ठेवायचे, नाही तर प्रत्येकाचा फोटो काढणार मी आणि
जसं की वन भोजन आपण करतो त्या प्रकारे आहे. पाण्याची टाकी आहे इथे, प्यायचं पाणी इथं पद्धतशीर लावलेलं आहे, सिलेंडर आणि हे.
समजलं?
चला आता जेवायलाच बसणार आहोत आम्ही.
फॅमिली माझी चिनू हुशार आहे.
आपण फर्स्ट म्हणजे सगळे लेडीजच बसणार आहेत.
जा मम्मी तिथं बस.
जेवायला नंतर बसतो का आम्हाला काय हातच नाही, म्हणून मला आज सांगितलं की तुम्ही आज जेवून घ्या, उरलं सुरलेलं आम्ही खाणार आहे असं दादा बोलले.
हा. अरे जा मम्मीकडे. ए, याला घे तिथं.
भांडी धुवायला सांगितलं असं सांग ना.
तुझा टॉवेल नाही, मोबाईल ठेवायचा.
तुम्ही बोलताय दादा, मी तर काय बोललेले नाही.
सगळ्यांनी मोबाईल ठेवलेला आहे म्हणून मोबाईल ठेव. ठेवते.
माझी निर्वीच गोड आणि ते आरू.
निर्वी पण हुशार आहे माझी लेक.
हा निर्वी हुशार आहे. तिचं नाव काय?
मग बाबू निर्वी,
हिरवी आहे ना? हिरवी ना? ग्रीन ना? ग्रीन काय बोलते ती? हिरवी ना?
निर्वी.
हिरवी
पूर्ण काय? पूर्ण नाव सांग बाबू, पूर्ण नाव सांग,
हिरवी पुढं पुढं हा हिरवी पुढं काय? हिरवी
पूर्ण नाव सांग,
तिचं कसं आहे, जोपर्यंत हे निर्वी बोलणार नाही तोपर्यंत पुढचं नाव सांगणार नाही.
हिरवी पुढं काय?
काय त्यांनी सांगितलं तुम्ही बसायचं जेवायला,
बोलली ना?
पूर्ण नाव सांग.
आम्ही करणार.
पूर्ण नाव निर्वी.
मग कशाला बोलतोय? या या भात
पप्पांचं नाव?
हा लक्ष.
वाढायला या. आता गटारी
काही राहिल्या मेन, काही राहिल्यात खाली.
मग काय
त्याचं कर, त्याचं कर, त्याचं कर.
कोणाचं?
ए पिंकी, त्याचा फोटो काढ आणि मॅडम
हा ती मॅडम आहे ना, बरोबर, ट्युशनची मॅडम आहे, तुला सांगणार आहे.
रडवू नको काय तर काय बाबा, बघायलाच नको.
फायदाच नाही.
मग तो अजून डोक्यावर बसला. रडवू नको, रडवू नको पण
हा तेच तर, म्हणूनच तर
ये इथे, इथे ये आमच्या बाजूला ये, ये इकडं, इथे ये.
जा त्या.
भाताचं दे इकडं.
ओ, तुम्ही का उठलाय?
ही वास कसा आला बघ पत्रावळ्यांचा बकवास.
पत्रावली.
हम्म.
हा, दोन. इथं बसलोय खरे, मच्छर चावतात किती.
मोठी नाही.
शी, वास किती येतोय.
हम्म. अर्धा निम्मा जेवणातच जाणार आहे.
पॅक होते ना, पॅक होते ना.
दादू, उठ मांडीवरून.
वाट्या तिथे ना.
मम्मीला भरून घे.
हिला काय करायचे पत्रावली आता ह्याच्यातच खाईल ती.
हा या.
वाढप वाढतंय जेवण बिवण पद्धतशीर पंगत
अरे पण तिला का ठेवली वेगळी? हिला
ती वेगळीच आहे.
पडलेली आहे.
हिला कशाला वेगळी ठेवली? तिला पण घ्या तिथे.
हे आले आपल्याकडे बघा, मस्तपैकी जेवण वाढतंय वडेत.
चांगला चांगला.
हे मटणाचं आहे ॲक्च्युली,
पुढं घे ना ते टोप, पुढं घे, मी काढणार नाही.
तू पुढे ये थोडी.
कोशिंबीर आहे आपल्याकडे पद्धतशीर.
तू पुढे सरक.
आणि इकडे आहे चिकनचा रस्सा. सगळे पद्धतशीर बसले. आपल्याला एक फोटो काढायला लागणार आहे.
हाय फ्रेंड.
हा, ते बघा, ह्या पण आहेत हा युट्यूबर आपल्या.
Hi friend.
ह्या सरिता पवार आहेत. हा, कधीतरी ह्यांच्या पण व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा आणि कमेंट करत जा. ओके.
हम्म? माझं नाव घेणार सगळं लिहिलं.